नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींच्या सक्षमीकरणासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्तुत्य उपक्रम एक संवाद विद्यार्थिनीशी सुरू केला आहे. याच अनुषंगानं शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींना गुड टच बॅड टचबद्दल मार्गदर्शन होऊन विद्यार्थिनींना सक्षम करणं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना सुरक्षिततेची जाणीव करून देणं, फसव्या प्रवृत्तीपासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवता येईल याबद्दल त्यांच्याशी अनौपचारिक चर्चा करणं या उद्देशानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी ही संकल्पना सुरू केली आहे. त्याच अनुषंगानं त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. परभणी शहरातील गांधी विद्यालय, कन्या शाळा, पोद्दार शाळा, शिवाजी महाविद्यालय, त्याचप्रमाणे ज्ञानोपासक महाविद्यालय, पालम शहरातील ममता विद्यालय या ठिकाणी शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. या कार्यक्रमात विद्यार्थिनींच्या सक्षमीकरणासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह जाणीव चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई येथील तज्ज्ञ मार्गदर्शक मिलिंद पोक्षे, श्रीमती गौरी संखे हे देखील उपस्थित होते. विद्यार्थिनींनी समाजात राहताना चांगले वाईट नेमकं काय आहे, विचार आणि संस्कार, स्पर्श, आकर्षण, प्रलोभन, व्यसन इत्यादी विषयावर महत्त्वाचं मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी नेमक्या काय आहेत आणि त्या उद्भवल्यास डायल एकशे बारा हा करावा, त्याचप्रमाणे दामिनी आणि निर्भया पथकाला संपर्क साधावा असं आवाहन देखील पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस स्थानक बोरी हद्दीतील मौजे गव्हा, तालुका जिंतूर येथील नारायण गुलाब मोरे यांनी त्यांच्या शेतातील सोयाबीन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सदर गुन्ह्यात शेतकऱ्यांचे झालेले नुकसान पाहता तात्काळ स्थानिक गुन्हा शाखा आणि बोरी आणि सायबरचे टीम बनवून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी तात्काळ पथके रवाना करून सदर गुन्ह्यातील तांत्रिक आणि पारंपरिक पद्धतीने सखोल आणि कौशल्यपूर्ण तपास करून गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळवली. त्यामध्ये बोरी हद्दीतील गव्हा या गावातून चोरी केलेले सोयाबीन हे दलबीर सिंग संगत सिंग टाक, राहणार शांतिनिकेतन कॉलनी आणि त्याचे साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी कृष्णासिंग साहेब सिंग टाक, गोपाल सिंग बलीसिंग टाक, त्याचप्रमाणे प्रद्युम्न उर्फ भजनसिंग पूनमसिंग टाक आणि यांचे साथीदार शंकर उर्फ साई संजय डहाळे, सूरज गोपीलाल यांच्या ताब्यातून पोलिसांनी जवळपास पासष्ट पोते सोयाबीन आणि चोरी करण्यासाठी वापरलेले चारचाकी वाहन असा एकूण दहा लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात A S P I Jintur Jeevan Beniwal, police निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक सायबर शरद मरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजित बिरादार, पोलीस अंमलदार बालासाहेब तुपसुंदरे, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, नामदेव दुबे, राम पोळ, मधुकर ढवळे, संजय पुरी, हुसेन तसेच सायबर सेलचे बालाजी रेड्डी, गणेश कोटकर, स्वप्नील पोद्दार यांनी केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्यांसाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.